हाय फ्रेंड्स, तर कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मला माहिती आहे तुम्ही हा एक्सरसाइजचा व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुमचा पूर्ण शरीरावरील फॅट कमी करायचं आहे, काही समजत नाहीये, टेन्शन आलेलं आहे, कसं करायचं, कोणत्या एक्सरसाइज करायच्या. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी खूप सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला सुरुवातीला थर्टी थर्टी असे करून तुम्ही दोन सेट मारले ना तरीही चालतील. अगदीच नवीनच असाल तर दहा दहाचं काउंटिंग करून तीन सेट मारले तरीही चालतील. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे मी तुम्हाला तीस तीस वेळा काउंट करून प्रत्येक एक्सरसाइज दाखवणार आहे. जर तुम्ही माझ्यासोबत एक्सरसाइज कंटिन्यू करताय तर काय करा, व्हिडिओ समोर ठेवा आणि सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करा. ह्या एक्सरसाइज तुम्ही अगदी कंटिन्यू जरी केल्या ना तरीही चालतील. जर तुम्हाला दिवसातून अगदीच वेळ नाहीये तर पूर्ण तीस तीस असे प्रत्येक एक्सरसाइजचे एक एक सेट मारले तरीही चालतील. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचं आहे, दोन फुटा एवढं गॅप ठेवा आणि इथे तुम्हाला दोन्ही हात इथे तुम्हाला सरळ ठेवायचे आहेत आणि हात वरती क्लॅप करायचे फक्त, म्हणजे हात जॉईन करायचे आहेत. One two three four five six seven, सुरुवातीला स्लो केलं तरीही चालेल. Eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax. नंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज पण खूप छान आणि इझी आहे. तुम्हाला काय करायचं, सेम दोन्ही पायांमध्ये सेम तसंच अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात इथे समोर आणि फक्त साईडला ट्विस्ट व्हायचंय. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine and thirty and relax. Friends, जर तुम्हाला वाटत असेल चक्कर येते तर काय करा, स्लोली करा. पाठीमागे गेलात, पुन्हा समोर यायचंय, पुन्हा उजव्या साईडला, पुन्हा समोर, असं स्लो करा. सुरुवातीला तुम्हाला चक्कर वाट सारखं सुद्धा वाटू शकतं. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. पायांमध्ये सेम तेवढंच अंतर असणार आहे. दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आणि फक्त हात आपल्या पाठीमागे स्ट्रेच करायचे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten and relax. थोडेसे सुरुवातीला हात दुखू सुद्धा शकतात, त्यामुळे स्लोली केलं, काउंटिंग कमी ठेवलं तरीही चालेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये सेम दोन फुटा एवढा गॅप ठेवा, दोन्ही हात कमरेवरती आणि आपला उजवा पाय क्रॉस वरती उचलायचा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty and relax. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला दोन फुटा एवढं गॅप ठेवा, नाही तर शोल्डर एवढं गॅप ठेवलं ना तरीही तुम्हाला अंदाज येईल व्यवस्थित. दोन्ही हात इथे वरती आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हातांची बोटं आहेत ना ती क्लोज करायची आणि आपल्याला पाय वरती घेऊन यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Friends, जर पाय सुरुवातीला जास्त वरती येत नसेल तर जेवढा येतोय तेवढा घेऊन या. फ्रेंड्स, खूप इझी होत्या, सुरुवातीला कठीण वाटतील पण नक्की ट्राय करा. तुमचं हे पूर्ण वेट लॉस आणि फॅट लॉस नक्की होणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.